ठरलंतरमग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की इकडे आता सायलीला अर्जुनवरच्या प्रेमाची जाणीव झालेली असते आणि त्यानंतर सायली अर्जुनचा फोटो घेते आणि त्या फोटोशी गप्पा मारत म्हणायला लागते की अहो, मी तुमच्या प्रेमात पडले आहे. सायली खूप लाजत असते. इतक्यातच सायलीला आता अर्जुनचा भास होतो. तर अर्जुन पाठीमागून आलेला असतो तेव्हा सायली खूप घाबरते. तर अर्जुन सायलीला म्हणत असतो की तुम्ही परत म्हणा, मी सर्व काही ऐकलं आहे मिसेस सायली. त्यावरती सायली खूप लाजते आणि मान खालती घालते. तेव्हा अर्जुन सायलीची मान आपल्या हाताने वरती करतो आणि म्हणायला लागतो की तुम्ही काय म्हणाला होतात ते सांगा. त्यावरती सायली म्हणते की मी तुमच्यावरती खूप प्रेम करते. त्यावरती अर्जुन खूप हसायला लागतो आणि त्यानंतर अर्जुन गुडघ्यावर बसून सायलीचा हात हातात घेतो. खरं तर हे सर्व काही सायलीला भास होत असतात. तर त्यानंतर अर्जुनने हात हातात घेतल्यानंतर अर्जुन सायलीला म्हणतो की तुम्ही माझ्या बायको आहात आणि कायम राहाल. तेव्हा सायली आता आपले डोळे घट्ट मिटते आणि त्यानंतर इतक्यातच बाहेर कल्पना आलेली असते आणि कल्पना आता दरवाजा ठोठावते. तेव्हा सायली पटकन भानावरती येते. सायली इकडे तिकडे पाहते तर अर्जुन रूममध्ये नसतोच. तेव्हा सायली स्वतःशीच हसायला लागते. तर आता सायली पटकन दरवाजा उघडते तेव्हा कल्पना आलेली असते. कल्पना म्हणते, अगं सायली, झालं काय आहे? तर सायली इतकी खुश असते की सायली आता कल्पनाला घराघरा फिरवायलाच लागते. तेव्हा कल्पनाला तिथे काहीच समजत नसतं की सायली अचानक अशी का वागते. तर सायली खूप खुश होते आणि कल्पनाला घट्ट मिठी मारते आणि कल्पनाला म्हणायला लागते की आई, मी आत्तापर्यंत जितकी खुश नव्हते ना तितकी खुश आहे आज. तेव्हा कल्पना म्हणते, हो, कायम अशीच खुश राहा. तेव्हा आता सायली म्हणते, आई पटकन खालती चला ना, मला ना पुन्हा आजीच्या आवडीची शेवग्याची आमटी, त्यानंतर बाबांना आवडते तशी टोमॅटोची चटणी आणि तुमचं आवडतं पन्हं करायचं आहे, चला ना प्लीज. तेव्हा कल्पना म्हणते, सायली अगं कधीतरी स्वतःचाही विचार करत जा ना बाळा. त्यावरती सायली म्हणते, करणार आहे आई आता. त्यानंतर सायली आता कल्पनाचा हात धरते आणि आता तिला खुश होऊन खेचतच खालती घेऊन जाते. तर इकडे आता अर्जुन ऑफिसमध्ये असतो. इतक्यातच चैतन्य येतो. चैतन्य खूप घाबरलेला असतो. तर अर्जुन म्हणतो बस. आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो, मला एक सांग, आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल तन्वीला कोणी सांगितलं? तू सांगितलं का? आणि हे तिला माहिती होतं, हे तुला कसं कळलं? तेव्हा आता चैतन्य म्हणतो की मी सांगितलं. त्यावरती अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. तर चैतन्य पुढे सांगतो की ख बहुतेक मी साक्षीला सांगितलं होतं आणि त्यानंतर तिने तन्वीला सांगितलं असावं. तेव्हा अर्जुन चैतन्यवरती खूप भडकलेला असतो. तर आता चैतन्य घाबरतच अर्जुनची माफी मागायला लागतो. चिडलेला अर्जुन आता चैतन्याला म्हणायला लागतो की माझं ना तुझ्यावरती खूप विश्वास होता चैतन्य, मला हेच वाटत होतं की आपल्यामध्ये भांडण जरी झालं ना तरीसुद्धा माझं हे सिक्रेट तुझ्याकडे सेफ असेल आणि तूच होता ना माझ्या ऑफिसमध्ये येऊन हे सिक्रेट कोणालाही कळू देणार नाही असं ठणकावून सांगणारा, मग आता काय झालं चैतन्य? तर चैतन्य अर्जुनला म्हणायला लागतो की मला या गोष्टीचं टेन्शन आलं आहे की आता साक्षी हे सगळे पुरावे तुझ्या अगेन कसं वापरणार आहे. अर्जुन प्लीज, हवं तर तू मला मार, तू मला काहीही बोल, परंतु प्लीज मला माफ कर. तर आता अर्जुन खूप टेन्शनमध्ये असतो. तर अचानक चैतन्य म्हणतो की मला ना आता इतकं वाईट वाटतं आहे ना, मला आता या घडीला असं वाटतं आहे की मी सुद्धा कुणालसारखा जीव द्यावा. तेव्हा आता अर्जुनला ही गोष्ट सहनच होत नाही आणि अर्जुन चैतन्याच्या मुस्काटात देतो आणि त्यानंतर चैतन्याला घट्ट मिठी मारतो आणि म्हणायला लागतो, असं बोलणार आहेस का चैतन्य तू? अर्जुनला चैतन्याच्या त्या बोलण्याचा खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर अर्जुन आता चैतन्याला बसवतो आणि त्यानंतर त्याला पाणी पिण्यासाठी देतो आणि त्याला शांत करतो. तर अर्जुन म्हणतो की कमॉन यार, आपली मैत्री एवढी वीक आहे का? तुझ्या बाबतीत, कुणालच्या बाबतीत जे झालं ना ते तुझ्या बाबतीत काय कोणाच्याच बाबतीत नाही व्हायला पाहिजे चैतन्य, आणि तू रिलॅक्स राहा, आपण यावरती काहीतरी सोल्युशन काढूयात ना. तेव्हा चैतन्य म्हणतो की यावरती एकच सोल्युशन आहे, त्या साक्षीची सगळी पापं जगासमोर आणायची. मग साधं कुत्रंसुद्धा तिची को कुठलीही गोष्ट ऐकणार नाही. आणि मग काय, एकदा का साक्षी एक्सपोज झाली की मग त्या प्रियालाही स्वतःचं तोंड बंद करून ठेवावं लागेल. तर चैतन्य म्हणत असतो की परंतु माझी खूप मोठी चुकी झाली आहे आणि त्याला माफी नाही आहे ना अर्जुन. तेव्हा अर्जुन म्हणतो की रिलॅक्स राहा चैतन्य, आणि त्याला शांत करण्याचा, समजावण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे आता प्रिया अचानक साक्षीच्या हातून मॅगझिन हिसकावून घेते. तेव्हा साक्षी चिडते आणि म्हणायला लागते, हा काय प्रकार आहे? तेव्हा आता चिडलेली प्रिया साक्षीला म्हणत असते की हे सगळं काही तू मुद्दामून केलंस ना, तू मला खोटी बातमी का दिलीस? तेव्हा आता साक्षी म्हणते, काय खोटं बोलले आहे प्रिया मी? त्यावरती प्रिया सांगते की की अर्जुनचं लग्न फेक आहे, त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, हे सगळे काही खोटी बातमी तू मला का दिलीस साक्षी? तर प्रिया साक्षीला म्हणते की ही बातमी घेऊन मी मी त्या म्हातारीकडे गेले होते, परंतु काय तिथे जाऊन दानकन तोंडावरती आपटले, कारण सायलीने स्वतः देवीसमोर शपथ घेऊन सांगितलं की त्यांचं लग्न खरं आहे, त्यांचं प्रेमही खरं आहे. तेव्हा आता चिडलेली साक्षीसुद्धा प्रियाला म्हणते की त्या सायलीने शपथ घेऊ दे, अगर काय करायचं ते करू दे, परंतु ही बातमी शंभर टक्के खरी आहे. तर प्रिया पुढे सांगत साक्षीला म्हणायला लागते की त्या म्हातारीने चैतन्याला सुद्धा फोन केला होता, परंतु चैतन्याने सर्व काही फेटाळलं आणि त्या म्हातारीला सांगितलं की अर्जुन सायलीचं लग्न खरं आहे आणि त्यांचं प्रेम ह्या चैतन्याने स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे. तेव्हा साक्षीला खूप मोठा धक्काच बसतो आणि साक्षी म्हणते, परंतु चैतन्य असा का वागला हे तर मी शोधून काढेनच, परंतु प्रिया कॉन्ट्रॅक्ट मॅरेज हा खूप मोठा खजिना आपल्या हाती सापडला आहे आणि याचे पुरावे कुठे ना कुठेतरी दडलेले असतीलच, आधी ते पुरावे आपल्याला शोधावे लागतील.
तर प्रिया म्हणते की आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर कुठे शोधणार आहोत आपण? त्यावरती साक्षी चिडते आणि म्हणायला लागते की कधीतरी स्वतःचं डोकं वापर प्रिया, एकदा का हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आपल्या हाती लागले ना की मग आपल्याला कोणीच आणि कधीच नाही अडवू शकणार. तर इकडे आता सायली अर्जुनच्या फोटोशी गप्पा मारत असते आणि म्हणायला लागते की अहो तुम्ही आज लवकर घरी या बरं का, कारण मी तुमची वाट पाहते, मला खूप महत्त्वाचं काहीतरी तुम्हाला सांगायचं आहे. आणि त्यानंतर सायली परत नाराज होते आणि स्वतःशीच म्हणायला लागते की मी यांच्या प्रेमात पडले, परंतु त्यानंतर मी जेव्हा ही गोष्ट त्यांना सांगेल तेव्हा ते स्वतःच खुश होतील, हे मी स्वतःच कसं काही ठरवलं आहे. तर अर्जुनला प्रपोज करण्यासाठी सायलीला भीती वाटत असते आणि सायली स्वतःशीच बोलत म्हणायला लागते की जर अर्जुन सरांना ही गोष्ट नाही आवडली आणि ते चिडले तर, परंतु माझ्या मनात काय आहे हे त्यांना कळायला हवं आहे ना, तेव्हाच तर त्यांच्या मनात काय आहे हे मला समजेल. आणि त्यानंतर आता सायली कोंडीत सापडलेली असते. सायलीला अर्जुनला प्रेम व्यक्त करू की नको हा खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. तर आता सायली फुल कॉन्फिडंट असते आणि सायली म्हणायला लागते की माझ्या मनातलं हे प्रेम मी अर्जुन सरांसमोर व्यक्त करणारच, मी त्यांना सांगणारच. तर इकडे आता चैतन्य अर्जुनची माफी मागतो आणि त्यानंतर चैतन्य अर्जुनला म्हणतो की अर्जुन तू खूप समजूतदार झाला आहेस, माझ्या कित्येक चुका तू अशाच पोटात घेतल्या आहेस. तेव्हा अर्जुन हसायला लागतो. तर त्यानंतर चैतन्य अर्जुनला मुद्दाम म्हणतो की एक मिनिट, गेल्या काही महिन्यांमध्ये तू खूप समजूतदार झालाय असं तुला वाटत नाही आहे का? त्यावरती अर्जुन म्हणायला लागतो ही जादू माझ्या बायकोची आहे, म्हणजे जेव्हा मी त्यांच्या प्रेमात पडलो होतो ना तेव्हा ही गोष्ट जेव्हा मला रिअलाईज झाली होती ना तेव्हा ही गोष्ट सगळ्यात आधी मला तुला सांगायची होती आणि ती गोष्ट सांगण्यासाठी मी तुझ्या घरी आलो होतो. परंतु पुढे अर्जुन थांबतो आणि चैतन्य म्हणायला लागतो की तिथे साक्षी होती आणि त्यानंतर आपलं नातं सर्व काही बदलूनच गेलं. परंतु अर्जुन तू अजिबात आता उशीर नाही करणार आहेस, तू पटकन सायली वहिनींना हे सांग की तू त्यांच्यावरती किती प्रेम करतोस. त्यावरती आता अर्जुन उठतो आणि सायलीला काय आणि कसं बोलायचं आहे त्याची प्रॅक्टिस करायला लागतो. तर इकडे सुद्धा सायली आरशासमोर उभी राहून अर्जुनला प्रपोज कसं करता येईल, स्वतःच्या मनातील प्रेम कसं व्यक्त करता येईल याची प्रॅक्टिस करत असते. तर त्यानंतर सायली म्हणायला लागते परंतु माझ्या मनातील भावना त्यांना सांगितली तेव्हाच तर त्यांच्या मनात काय आहे हे मला समजेल. आता सायलीला अर्जुनला प्रपोज कसं करावं हे याचा विचार पडलेला असतो आणि काय करू आणि काय नको हे असं झालेलं असतं. तर तिकडे आता अर्जुन चैतन्यला म्हणतो की परंतु मी मिसेस सायलीना प्रपोज कसं करणार आहे, कारण कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या त्यामधला एक क्लॉज आडवा येतो आहे ना.
तर त्यानंतर चैतन्य मुद्दाम आता चेष्टा करत अर्जुनला म्हणायला लागतो, अरे अर्जुन, तू सायली वहिनीच्या प्रेमात आहे ही गोष्ट मला केव्हाच समजली होती आणि बायकांना ना सिक्स सेन्स असतो आणि जर सायली वहिनींना ना तू प्रेमात पडला आहेस ही गोष्ट चुटकीसरशी समजेल. तू आता ही गोष्ट सायली वहिनींपासून कशी लपवून ठेवणार आहेस रे? तेव्हा अर्जुनला खूप टेन्शन आलेलं असतं आणि अर्जुन म्हणायला लागतो की नाही, काही जरी झालं तर मी हे माझं प्रेम लपवून ठेवण्याचा प्रयत्न करेन. तर इकडे सायलीसुद्धा विचार करत असते आणि स्वतःशीच बोलते की मला तर माझं प्रेम अजिबात लपवायचंच नाही आहे, परंतु मी अर्जुन सरांना कसं सांगणार आहे? तर त्यानंतर सायलीच्या डोक्यात प्रकाश पडतो आणि सायली म्हणायला लागते की खरं तर मीच अर्जुन सरांना म्हटले होते की प्रेमात पडलेली माणसं अजूनही एकमेकांना पत्र लिहितात, कारण ती पत्र जपून ठेवायची असतात आणि मीच ही गोष्ट कशी विसरले असं म्हणून सायली आता पटकन पेन आणि डायरी घेते आणि अर्जुनसाठी पत्र लिहायला लागते. त्यामध्ये अर्जुनच्या सायली प्रेमात पडली आहे हे सर्व काही लिहायला लागते. सायली पत्रामध्ये लिहित असते की तुमच्या सहवासाने मन अगदी फुलून जातं, तुमच्या आठवणी माझ्या चेहऱ्यावरती हसू आणतात आणि सतत असं वाटतं की तुम्ही जिथे आहात तिथे अगदी धावत यावं आणि कायम तुमच्या सहवासात राहावं. आता पत्र लिहिताना सुद्धा सायली खूप खुश असते, अर्जुनच्या आठवणींमध्ये गुंतलेली असते, अर्जुनच्या आठवणीमध्ये रमलेली असते. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत की सायली आता अर्जुनची खूप वाट पाहते, परंतु खूप उशीर झाला असल्याने अजू अर्जुन अजूनही आलेला नसतो. त्यामुळे सायली अर्जुनला पटकन फोन करते. तेव्हा आता अर्जुन खूप चिडतो आणि अर्जुन म्हणायला लागतो की काय आहे, तुम्ही सतत मला फोन का करत आहात? तेव्हा सायली म्हणते, अहो खूप उशीर झाला आहे, तुम्ही अजून आला नाहीत ना म्हणून फोन केला. तेव्हा अर्जुन म्हणतो, उशीर झाला आहे म्हणजे कामात असणार आहे ना मी, एवढं कळत नाही का तुम्हाला? तर आता अर्जुन मुद्दाम सायलीशी वाईट वागत असतो, कारण अर्जुनला माहितीच नसतं की ऑलरेडी सायली त्याच्या प्रेमात पडली आहे आणि अर्जुन स्वतःचं प्रेम लपवण्यासाठी हे सर्व काही करत असतो. तर फोन ठेवल्यानंतर अर्जुन स्वतःशीच म्हणायला लागतो की माफ करा मिसेस सायली, मला मुद्दाम तुमच्याशी वाईट वागावं लागतं आहे, कारण जर माझ्या मनातील प्रेम तुमच्यासमोर जर व्यक्त झालं किंवा ते जर तुम्हाला समजलं तर तुम्ही कायमच्या मला सोडून निघून.